मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी शहरातील सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे Maharashtra Chamber of Commerce, Industry and Agriculture आणि भरारी सामाजिक संस्था आयोजित ग्रामीण कृषी पर्यटन प्रशिक्षण आणि आई महिला पर्यटन धोरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात कृषी व ग्रामीण भागातील पर्यटन क्षेत्रात नवे संधीचे दरवाजे उघडण्यासाठी एक खास प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये प्रमुख व्याख्याते Tourism Committee Chairman, Maharashtra Chamber of Commerce, Industry and अग्रिकल्चरचे दत्ता भालेराव हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी पर्यटन व्यवसायातील संधी या विषयावर व्याख्यान सादर केले. त्यात मुख्य वैशिष्ट्ये कृषी प्रदर्शनाची संकल्पना व संधी, व्यावसायिक मार्गदर्शन व यशस्वी प्रकल्पांचे अनुभव, पर्यटनाच्या माध्यमातून पर्यावरण जाणीवा समृद्धी करणारे जंगल टुरिझम, स्मार्ट हॉस्पिटॅलिटी, रेस्टॉरंट व हॉटेल व्यवसायासाठी आधुनिक उपाययोजना आदींबाबत सविस्तर व्याख्यान सादर केले. तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पर्यटन मंत्रालयाचे प्रकल्पाधिकारी श्रीमती गायत्री चव्हाण ह्या उपस्थित होत्या. त्यांनीही कृषी पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवी दिशा देऊ या विषयावर साधक बाधक चर्चा केली. या शिबिराचे आयोजन भरारी महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्ष कल्पना रेवगडे, सामाजिक कार्यकर्त्या अनिता गाडोळे यांनी केले होते. तर शिबिर यशस्वीतेसाठी भरारी महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या पदाधिकारी, महिला व कार्यकर्त्या यांनी विशेष परिश्रम घेतले. शिबिरास तालुकाभरातून मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चर आणि भरारी बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांनी हा कार्यक्रम अरेंज केला आणि त्यांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप आभार मानते मी. आणि तुम्ही सगळ्या महिला इथे जमल्या तर तुमचे सुद्धा हार्दिक आभार मानते मी. झोप नाही येते ना कोणाला? तर दुपारची वेळ झाली आहे. जेवण वगैरे झाले सगळ्यांचे? स्वतःसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या, म्हणजे तुमची झोप तरी उडेल. ठीक आहे. दत्ता भालेराव सरांनी तर एवढ्या छान प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन केलेलंच आहे. खरं तर माझं मार्गदर्शन करायची गरजच नाही राहिली आता, एवढं छान मार्गदर्शन त्यांनी केलं आहे. नंतर कल्पना मॅडम असतील का अनिता मॅडम असतील, ह्या तर तुमच्यासोबत नेहमी राहतच असतील. त्यानंतर पडवळ सर आहेत, गुंजाळ सर आहेत, तेही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्समध्येच ती सातत्याने कार्यरत असतात आणि त्यांचेही कार्य खूप छान आहे. तर जसं मॅडमांनी सांगितलं की पर्यटन विभागाची जी योजना आहे त्या योजनांबद्दल मी माहिती सांगणार आहे. आता सर सांगत होते, मॅडम म्हटल्या 15 लाख तुम्हाला मिळणार आहे, तर 15 लाख डायरेक्ट तुम्हाला तर मिळणार नाहीयेत. तुम्हाला.
एवढ्या एका तासात सर्व काही उत्तर मिळणार नाही. हे काय ते काय 41 कोणत्या त्या उद्योग. मी त्यांच्याकडे गायत्री मॅडम 7-8 दिवसापूर्वी गेलो होतो, त्यांना आल्याला भेटलो मी. ते म्हणजे मी आमच्या ऑफिसमध्ये आलो होतो. म्हणजे जे मंत्री वगैरे थांबता ना गोल्ड क्लब, तिथं ऑफिस आहे त्यांचं पर्यटन विकास महामंडळाचं. 5 जिल्ह्यात झालं.
हा शासकीय याच्यामध्ये मी त्यांना 7-8 दिवसापूर्वी भेटलो, कारण मी आता रिटायर झालो, काहीतरी उद्योग केला पाहिजे, माझी रोडला जमीन आहे आणि कुठेतरी पर्यटन, आता मी असा फिरतो की वेगवेगळे हॉटेल वगैरे बघतो, तर आपणही आपल्या याच्यात सुरू करावं या शोधात होतो भालेराव साहेब. हे मोठं एक ठिकाण मला खूप आवडीचं वाटतं, खूप माहिती दिली. तर मी ऐकल्यानंतर माझी प्रतिक्रिया म्हणून बोलतो, काही मार्गदर्शन म्हणून नाही, एक शिबिरार्थी म्हणून बोलतोय. तर सारे प्रश्न माझे बी खूप मांडले, लगेच संपले नाही, कुठे कुटुंबाशी संवाद साधला पाहिजे. आणि पुन्हा भालेराव साहेब, पुन्हा असं एक ट्रेनिंग आणखी या ठिकाणी या, तुमचे घरचे बोलवा, सर्व आणखी परिवार फुल आला त्याच्यातून निर्णय होतो आणि बँकेचे अधिकारी बोलवा, सर्व प्रश्नांची उत्तर मिळतील. संभ्रमावस्था एकदम. निर्णय कसा वाटला? नाही असा हळू आवाजात नकोय. कोणत्याही आपण उपस्थिती दिलो, आपण नुसतं हजेरी लावली म्हणून घरी जाऊ नका, त्याचे रिझल्ट आपल्याला पाहिजे. रिझल्ट पाहिजे का नाही? तुमच्यासारखा मिळते, यांच्यासारखा नाही. तर रिझल्ट होण्यासाठी आता भालेराव साहेब तळमळी सांगता बघा, तर आपण याचा सर्व प्रत्येकाचे फोन नंबर आहे. अजून याच्यातून अजून मॅडम माझे फोटो घ्या आणि काय हरकत नाही, मग घरी दाखवतो आणि मी होतो हजर. <laughs> तर अशा माध्यमातून एक साहेब सर्वांचं परत कार्यक्रम घ्या अशी मी विनंती करतो. आणि तुम्ही सर्वांनी खूप छान माहिती दिली, याबद्दल मनापासून मी आभार व्यक्त करतो.
छोटेखानी कार्यक्रम घेण्याचं एकच कारण आहे की मी एक स्वतः बीडी कामगार असताना एक छोट्या छोट्या व्यवसायांमधून इथपर्यंत पोहोचलेली आहे आणि संस्थेच्या माध्यमातून माझा एकच मानस आहे की साधारण एक 2-3 महिन्यातून तरी माझ्यासारखी एखादी नवोद्योजका तयार व्हावी हीच माझी इच्छा आहे. म्हणून मी ठरवलंय की इथून पुढे संस्थेच्या माध्यमातून अनिता असेल, बाकीच्या महिला असेल माझ्या, आम्ही वारंवार कार्यक्रम घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा एकदम सर्व महिलांसाठी एकदम छान आहे. आणि जरी तुमच्या लक्षात नसून आले तर जसं गीते सरांचं म्हणणं आहे, ते तर बिचारे नाशिकवरून आले, काल त्यांचा फोन आला, मिसेसला येता येणार नाही मॅडम, मी येऊ शकतो का? म्हटलं या सर तुम्ही. म्हणजे त्यांची धडपड बघा, ते जाऊन तिथं मॅडमला भेटलेले आणि आज खास मॅडमचं ऐकण्यासाठी ते इथं आलेले. आणि भालेराव सरांचं जे आहे तर त्यांचं पण टुरिस्टचं खूप छान आहे आणि सर करू शकतात, आपण महिला का करू शकत नाही? आज म्हणजे मी स्वप्नातही कधी विचार केला नव्हता की मी दुबईला जाईल म्हणून, पण आपण जर प्रयत्न केले तर आपण बाहेरच्या देशामध्ये जाऊ शकतो. आणि आज मी बाहेर गेल्यामुळे माझ्यात एवढी ऊर्जा निर्माण झाली की मी जे पुढचे जे व्यवसाय सुरू करते तर तो माझा माल परदेशात कसा जाईल हाच माझा मानस आहे. आणि माझ्यासारखंच माझ्या तालुक्यातून छोट्या छोट्या गावांमधून एक एक महिला जरी तयार झाली तरी मला त्याचा खूप अभिमान असेल आणि बाकी यांचं सर्वांचं सहकार्य असणारच आहे. धन्यवाद.